नमस्कार. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. दुसरी माळ, वार आहे शुक्रवार. शुक्रवार माता लक्ष्मीचा वार आहे, त्यामुळे आज आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची सेवा झाली पाहिजे. पैकी तुम्ही कोणतीही एक सेवा करू शकता. त्याला फार वेळ द्यावा लागत नाही. दोन ते तीन मिनिटाच्याच सेवा आहे. थोडा सेवा निस्वार्थपणे करा. महालक्ष्मी अष्टकमचा तुम्ही पाठ करू शकता. पाठ करायला जर वेळ नसेल तर तुम्ही महालक्ष्मी अष्टकम वाचलं तरीही चालेल. सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करू शकता, श्री सुक्ताचं पठण करू शकता, ललिता सहस्रनामाचं पठण करू शकता, महिषासुरमर्दिनी स्तोत्र पण तुम्ही वाचू शकता, लक्ष्मी गायत्री मंत्राचं पठण तुम्ही करू शकता. काही सेवा यूट्यूबवर ऐका, काही सेवांचं पठण करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.